नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नाद बैलगाड्याचा साज शेतकऱ्याचा या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, थोड्या दिवसांपूर्वीच आपले ट्रिपल हिंद केसरी म्हणजेच गौतम भैय्या काकडे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी रिटायरमेंट म्हणजेच आपलं बैलगाडा शर्यत क्षेत्र हे सोडण्यासाठी एक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं की ते आता बैलगाडा शर्यत क्षेत्र हे सोडत आहेत. आणि त्या व्हिडिओत देखील त्यांनी सांगितलेलं की त्यांच्याजवळ असणारे बैल आहेत ते ते विकणार आहेत आणि ते सत्यात देखील उतरलेलं आहे. असा हा त्यांचा हिंदकेसरी सर्जा, गौतम भैयांचा सर्जा आणि या सर्जाची विक्री ही त्यांनी केलेली आहे. हे आपल्याला या फोटोच्या माध्यमातून देखील पाहायला मिळते. थोड्या वेळापूर्वीच हा फोटो सर्व ग्रुपवर, आपल्या शर्यतीच्या ग्रुपवर व्हायरल होत चाललेला आहे मित्रांनो. हा फोटो विठ्ठल ड्रायव्हर बुध आणि रणजितदादा निंबाळकर हे देखील या फोटोत आपल्याला पाहायला मिळतात. यांनी या आपल्या सर्जाची ही खरेदी केलेली, विक्रमी खरेदी केलेली आहे या आपल्या गौतम भैयांच्या सर्जाची.